संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिले. महायुतीमधील शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये निधी वाटपावरून वाद सुरू झालाय. अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर शिंदे गटाचे नेते व मंत्री संजय शिरसाट यांनी आरोप केला आहे. सामाजिक न्याय खाते सांभाळण्यात आलेल्या मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांच्या खात्याचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. यावर आता राजकारण चांगलंच तापलं आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मुंबईमध्ये माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना निधीबाबत मतभेद केला असल्याचा आरोपही संजय शिरसाट यांनी केलाय. त्यांच्या खात्याचे पैसे हे मंत्री आदिती तटकरे यांच्या खात्याकडे वळवले असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हणाले. लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी देण्यात आला. यामुळे प्रशासकीय रिपोर्ट कार्डमध्ये देखील आदित्य तटकरे यांच्या खात्याचा उत्कृष्ट खाते म्हणून नंबर आलाय. यामुळे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. संजय शिरसाट यांनी निधीबाबत मत व्यक्त करताना सांगितले की कोणत्याही खात्यावर अन्याय होऊ नये. जर हा पैसा अशा पद्धतीने गेला तर काही योजना ठप्प होतील. आताच आत्ताच माझं जवळपास तीन हजार कोटी देणं आहे. मुख्यमंत्री साहेबांना महिन्याभरापूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करा, जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचं आश्वासित करा. तसं पत्र त्यांना मी दिलेले आहे. त्याचबरोबर अजितदादांना सुद्धा बोलले आहे की बजेट विधिमंडळात पास केले म्हणून आता काही करता येणार नाही असं नाहीये. तुम्ही देताना पूर्ण परिपूर्ण द्या, म्हणूनच त्यांच्यावर आक्षेप आहे असं स्पष्टीकरण मतही मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. पुढे त्यांनी लाडकी बहीण योजनेवर देखील मत मांडले. संजय शिरसाट म्हणाले की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर सरकारावर आले त्यावर आक्षेप घेण्याची गरज नाहीये. या पद्धतीने पैसे कमी करू नका, इतर अनेक मार्ग आहेत. लाडकी बहीण योजनेचे सरकारावर थोडंसं बर्डन आहे हे सर्व मान्य करतात. ही योजना बंद होऊ नये, पैसे मिळेल पाहिजे मिळाले पाहिजे ही आमची धारणा आहे. आमदाराला निधी कमी जास्त देणं हा भाग वेगळा आहे, पण खात्याला वर्गीकरण करून पैसे दिले जातात. तुम्हाला नियमानुसार पैसे द्यावे लागतात, ते बंधनकारक आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात फाईल माझ्याकडे आहे. आपण या खात्यातून दलित अल्पसंख्याकांना सुविधा देत आहोत. आदिवासी विभाग वेगळा आहे. आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये असं त्यांना स्पष्ट सांगितले, असं स्पष्ट मतही संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. संजय शिरसाट यांनी अजित पवार यांचा उल्लेख शकुनी मामा केला असल्याची चर्चा आहे. याबाबत संजय शिरसाट म्हणालेत की अजित पवारांना अजित पवारांवर राग आहे का? हे शकुनी बाबा कोणी? हे जे कोणी प्रश्न निर्माण करत आहे त्याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये. मी त्या भानगडीत पडत नाही. मी माझ्या खात्यापुरता पाहतो. राज्याची आर्थिक घडी कशी बसवायची हा वरिष्ठ पातळीवर विषय आहे. लाडकी बहीण योजनेत पंधराशे ते पाचशे पंधराशे ते एकवीसशे रुपये होऊ शकत नाही ही वास्तुस्थिती आहे. परंतु त्यांचा वेगळ्या अर्थाने भाऊ करतात भाऊ करतात योजना बंद करणार का? आमची जी कमिटमेंट आहे ती पूर्ण करणार. राज्यावर आर्थिक भार आला आहे, भले कर्ज काढावं लागेल पण पंधराशे रुपये मिळणार एवढं मात्र नक्की, असं विधानही महायुतीचे नेते संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. मित्रांनो, अजित पवार यांच्या निधी वाटपाच्या नाराजीवरून संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिले. महायुतीमधील शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये निधी वाटपावरून वाद सुरू झालाय. अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर शिंदे गटाचे नेते व मंत्री संजय शिरसाट यांनी आरोप केला आहे. सामाजिक न्याय खाते सांभाळण्यात आलेल्या मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांच्या खात्याचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. यावर आता राजकारण चांगलंच तापलं आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मुंबईमध्ये माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना निधीबाबत मतभेद केला असल्याचा आरोपही संजय शिरसाट यांनी केलाय. त्यांच्या खात्याचे पैसे हे मंत्री आदिती तटकरे यांच्या खात्याकडे वळवले असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हणाले. लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी देण्यात आला. यामुळे प्रशासकीय रिपोर्ट कार्डमध्ये देखील आदित्य तटकरे यांच्या खात्याचा उत्कृष्ट खाते म्हणून नंबर आलाय. यामुळे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. संजय शिरसाट यांनी निधीबाबत मत व्यक्त करताना सांगितले की कोणत्याही खात्यावर अन्याय होऊ नये. जर हा पैसा अशा पद्धतीने गेला तर काही योजना ठप्प होतील. आताच आत्ताच माझं जवळपास तीन हजार कोटी देणं आहे. मुख्यमंत्री साहेबांना महिन्याभरापूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करा, जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचं आश्वासित करा. तसं पत्र त्यांना मी दिलेले आहे. त्याचबरोबर अजितदादांना सुद्धा बोलले आहे की बजेट विधिमंडळात पास केले म्हणून आता काही करता येणार नाही असं नाहीये. तुम्ही देताना पूर्ण परिपूर्ण द्या, म्हणूनच त्यांच्यावर आक्षेप आहे, असं स्पष्टीकरण मतही मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. पुढे त्यांनी लाडकी बहीण योजनेवर देखील मत मांडले. संजय शिरसाट म्हणाले की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर सरकारावर आले त्यावर आक्षेप घेण्याची गरज नाहीये. या पद्धतीने पैसे कमी करू नका, इतर अनेक मार्ग आहेत. लाडकी बहीण योजनेचे सरकारावर थोडंसं बर्डन आहे हे सर्व मान्य करतात. ही योजना बंद होऊ नये, पैसे मिळेल पाहिजे मिळाले पाहिजे ही आमची धारणा आहे. आमदाराला निधी कमी जास्त देणं हा भाग वेगळा आहे, पण खात्याला वर्गीकरण करून पैसे दिले जातात. तुम्हाला नियमानुसार पैसे द्यावे लागतात, ते बंधनकारक आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात फाईल माझ्याकडे आहे. आपण या खात्यातून दलित अल्पसंख्याकांना सुविधा देत आहोत. आदिवासी विभाग वेगळा आहे. आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये असं त्यांना स्पष्ट सांगितले, असं स्पष्ट मतही संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. संजय शिरसाट यांनी अजित पवार यांचा उल्लेख शकुनी मामा केला असल्याची चर्चा आहे. याबाबत संजय शिरसाट म्हणालेत की अजित पवारांना अजित पवारांवर राग आहे का? हे शकुनी बाबा कोणी? हे जे कोणी प्रश्न निर्माण करत आहे त्याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये. मी त्या भानगडीत पडत नाही. मी माझ्या खात्यापुरता पाहतो. राज्याची आर्थिक घडी कशी बसवायची हा वरिष्ठ पातळीवर विषय आहे. लाडकी बहीण योजनेत पंधराशे ते पाचशे पंधराशे ते एकवीसशे रुपये होऊ शकत नाही ही वास्तुस्थिती आहे. परंतु त्यांचा वेगळ्या अर्थाने भाऊ करतात भाव करतात. योजना बंद करणार का? आमची जी कमिटमेंट आहे ती पूर्ण करणार. राज्यावर आर्थिक भार आला आहे, भले कर्ज काढावं लागेल पण पंधराशे रुपये मिळणार एवढं मात्र नक्की, असं विधानही महायुतीचे नेते संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. मित्रांनो, अजित पवार यांच्या निधी वाटपाच्या नाराजीवरून संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिले. महायुतीमधील शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये निधी वाटपावरून वाद सुरू झालाय. अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर शिंदे गटाचे नेते व मंत्री संजय शिरसाट यांनी आरोप केला आहे. सामाजिक न्याय खाते सांभाळण्यात आलेल्या मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांच्या खात्याचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. यावर आता राजकारण चांगलंच तापलं आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मुंबईमध्ये माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना निधीबाबत मतभेद केला असल्याचा आरोपही संजय शिरसाट यांनी केलाय. त्यांच्या खात्याचे पैसे हे मंत्री आदिती तटकरे यांच्या खात्याकडे वळवले असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हणाले. लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी देण्यात आला. यामुळे प्रशासकीय रिपोर्ट कार्डमध्ये देखील आदित्य तटकरे यांच्या खात्याचा उत्कृष्ट खाते म्हणून नंबर आलाय. यामुळे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. संजय शिरसाट यांनी निधीबाबत मत व्यक्त करताना सांगितले की कोणत्याही खात्यावर अन्याय होऊ नये. जर हा पैसा अशा पद्धतीने गेला तर काही योजना ठप्प होतील. आताच आत्ताच माझं जवळपास तीन हजार कोटी देणं आहे. मुख्यमंत्री साहेबांना महिन्याभरापूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करा, जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचं आश्वासित करा. तसं पत्र त्यांना मी दिलेले आहे. त्याचबरोबर अजितदादांना सुद्धा बोलले आहे की बजेट विधिमंडळात पास केले म्हणून आता काही करता येणार नाही असं नाहीये. तुम्ही देताना पूर्ण परिपूर्ण द्या, म्हणूनच त्यांच्यावर आक्षेप आहे असं स्पष्टीकरण मतही मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. पुढे त्यांनी लाडकी बहीण योजनेवर देखील मत मांडले. संजय शिरसाट म्हणाले की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर सरकारावर आले त्यावर आक्षेप घेण्याची गरज नाहीये. या पद्धतीने पैसे कमी करू नका, इतर अनेक मार्ग आहेत. लाडकी बहीण योजनेचे सरकारावर थोडंसं बर्डन आहे हे सर्व मान्य करतात. ही योजना बंद होऊ नये, पैसे मिळेल पाहिजे मिळाले पाहिजे ही आमची धारणा आहे. आमदाराला निधी कमी जास्त देणं हा भाग वेगळा आहे, पण खात्याला वर्गीकरण करून पैसे दिले जातात. तुम्हाला नियमानुसार पैसे द्यावे लागतात, ते बंधनकारक आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात फाईल माझ्याकडे आहे. आपण या खात्यातून दलित अल्पसंख्याकांना सुविधा देत आहोत. आदिवासी विभाग वेगळा आहे. आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये असं त्यांना स्पष्ट सांगितले, असं स्पष्ट मतही संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. संजय शिरसाट यांनी अजित पवार यांचा उल्लेख शकुनी मामा केला असल्याची चर्चा आहे. याबाबत संजय शिरसाट म्हणालेत की अजित पवारांना अजित पवारांवर राग आहे का? हे शकुनी बाबा कोण? हे जे कोणी प्रश्न निर्माण करत आहे त्याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये.
मी त्या भानगडीत पडत नाही. मी माझ्या खात्यापुरता पाहतो. राज्याची आर्थिक घडी कशी बसवायची हा वरिष्ठ पातळीवर विषय आहे. लाडकी बहीण योजनेत पंधराशे ते पाचशे पंधराशे ते एकवीसशे रुपये होऊ शकत नाही ही वास्तुस्थिती आहे. परंतु त्यांचा वेगळ्या अर्थाने भाऊ करतात भाव करतात. योजना बंद करणार का? आमची जी कमिटमेंट आहे ती पूर्ण करणार. राज्यावर आर्थिक भार आला आहे, भले कर्ज काढावं लागेल पण पंधराशे रुपये मिळणार एवढं मात्र नक्की, असं विधानही महायुतीचे नेते संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. मित्रांनो, अजित पवार यांच्या निधी वाटपाच्या नाराजीवरून संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिले. महायुतीमधील शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये निधी वाटपावरून वाद सुरू झालाय. अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर शिंदे गटाचे नेते व मंत्री संजय शिरसाट यांनी आरोप केला आहे. सामाजिक न्याय खाते सांभाळण्यात आलेल्या मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांच्या खात्याचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. यावर आता राजकारण चांगलंच तापलं आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मुंबईमध्ये माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना निधीबाबत मतभेद केला असल्याचा आरोपही संजय शिरसाट यांनी केलाय. त्यांच्या खात्याचे पैसे हे मंत्री आदिती तटकरे यांच्या खात्याकडे वळवले असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हणाले. लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी देण्यात आला. यामुळे प्रशासकीय रिपोर्ट कार्डमध्ये देखील आदित्य तटकरे यांच्या खात्याचा उत्कृष्ट खाते म्हणून नंबर आलाय. यामुळे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. संजय शिरसाट यांनी निधीबाबत मत व्यक्त करताना सांगितले की कोणत्याही खात्यावर अन्याय होऊ नये. जर हा पैसा अशा पद्धतीने गेला तर काही योजना ठप्प होतील. आताच आत्ताच माझं जवळपास तीन हजार कोटी देणं आहे. मुख्यमंत्री साहेबांना महिन्याभरापूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करा. जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचा आश्वासित करा. तसं पत्र त्यांना मी दिलेले आहे. त्याचबरोबर अजितदादांना सुद्धा बोलले आहे की बजेट विधिमंडळात पास केले म्हणून आता काही करता येणार नाही असं नाहीये. तुम्ही देताना पूर्ण परिपूर्ण द्या, म्हणूनच त्यांच्यावर आक्षेप आहे असं स्पष्टीकरण मतही मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. पुढे त्यांनी लाडकी बहीण योजनेवर देखील मत मांडले. संजय शिरसाट म्हणाले की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर सरकारावर आले त्यावर आक्षेप घेण्याची गरज नाहीये. या पद्धतीने पैसे कमी करू नका, इतर अनेक मार्ग आहेत. लाडकी बहीण योजनेचे सरकारावर थोडंसं बर्डन आहे हे सर्व मान्य करतात. ही योजना बंद होऊ नये, पैसे मिळेल पाहिजे मिळाले पाहिजे ही आमची धारणा आहे. आमदाराला निधी कमी जास्त देणं हा भाग वेगळा आहे, पण खात्याला वर्गीकरण करून पैसे दिले जातात. तुम्हाला नियमानुसार पैसे द्यावे लागतात, ते बंधनकारक आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात फाईल माझ्याकडे आहे.
आपण या खात्यातून दलित अल्पसंख्याकांना सुविधा देत आहोत. आदिवासी विभाग वेगळा आहे. आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये असं त्यांना स्पष्ट सांगितले, असं स्पष्ट मतही संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. संजय शिरसाट यांनी अजित पवार यांचा उल्लेख शकुनी मामा केला असल्याची चर्चा आहे. याबाबत संजय शिरसाट म्हणालेत की अजित पवारांना अजित पवारांवर राग आहे का? हे शकुनी बाबा कोण? हे जे कोणी प्रश्न निर्माण करत आहे त्याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये. मी त्या भानगडीत पडत नाही. मी माझ्या खात्यापुरता पाहतो. राज्याची आर्थिक घडी कशी बसवायची हा वरिष्ठ पातळीवर विषय आहे. लाडकी बहीण योजनेत पंधराशे ते पाचशे पंधराशे ते एकवीसशे रुपये होऊ शकत नाही ही वास्तुस्थिती आहे. परंतु त्यांचा वेगळ्या अर्थाने भाऊ करतात भाव करतात. योजना बंद करणार का? आमची जी कमिटमेंट आहे ती पूर्ण करणार. राज्यावर आर्थिक भार आला आहे, भले कर्ज काढावं लागेल पण पंधराशे रुपये मिळणार एवढं मात्र नक्की, असं विधानही महायुतीचे नेते संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. मित्रांनो, अजित पवार यांच्या निधी वाटपाच्या नाराजीवरून संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिले. महायुतीमधील शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये निधी वाटपावरून वाद सुरू झालाय. अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर शिंदे गटाचे नेते व मंत्री संजय शिरसाट यांनी आरोप केला आहे. सामाजिक न्याय खाते सांभाळण्यात आलेल्या मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांच्या खात्याचा निधी हा लाडके बहीण योजनेसाठी वळवला जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. यावर आता राजकारण चांगलंच तापलं आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मुंबईमध्ये माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना निधीबाबत मतभेद केला असल्याचा आरोपही संजय शिरसाट यांनी केलाय. त्यांच्या खात्याचे पैसे हे मंत्री आदिती तटकरे यांच्या खात्याकडे वळवले असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हणाले. लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी देण्यात आला. यामुळे प्रशासकीय रिपोर्ट कार्डमध्ये देखील आदित्य तटकरे यांच्या खात्याचा उत्कृष्ट खाते म्हणून नंबर आलाय. यामुळे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. संजय शिरसाट यांनी निधीबाबत मत व्यक्त करताना सांगितले की कोणत्याही खात्यावर अन्याय होऊ नये. जर हा पैसा अशा पद्धतीने गेला तर काही योजना ठप्प होतील. आताच आत्ताच माझं जवळपास तीन हजार कोटी देणं आहे. मुख्यमंत्री साहेबांना महिन्याभरापूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करा. जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचं आश्वासित करा. तसं पत्र त्यांना मी दिलेले आहे. त्याचबरोबर अजितदादांना सुद्धा बोलले आहे की बजेट विधिमंडळात पास केले म्हणून आता काही करता येणार नाही असं नाहीये. तुम्ही देताना पूर्ण परिपूर्ण द्या, म्हणूनच त्यांच्यावर आक्षेप आहे, असं स्पष्टीकरण मतही मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. पुढे त्यांनी लाडकी बहीण योजनेवर देखील मत मांडले. संजय शिरसाट म्हणाले की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर सरकारावर आले त्यावर आक्षेप घेण्याची गरज नाहीये. या पद्धतीने पैसे कमी करू नका, इतर अनेक मार्ग आहेत. लाडकी बहीण योजनेचे सरकारावर थोडंसं बर्डन आहे हे सर्व मान्य करतात.
ही योजना बंद होऊ नये, पैसे मिळेल पाहिजे मिळाले पाहिजे ही आमची धारणा आहे. आमदाराला निधी कमी जास्त देणं हा भाग वेगळा आहे, पण खात्याला वर्गीकरण करून पैसे दिले जातात. तुम्हाला नियमानुसार पैसे द्यावे लागतात, ते बंधनकारक आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात फाईल माझ्याकडे आहे. आपण या खात्यातून दलित अल्पसंख्याकांना सुविधा देत आहोत. आदिवासी विभाग वेगळा आहे. आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये असं त्यांना स्पष्ट सांगितले, असं स्पष्ट मतही संजय शिरसाट यांनी व्यक्त केलंय. संजय शिरसाट यांनी अजित पवार यांचा उल्लेख शकुनी मामा केला असल्याची चर्चा आहे. याबाबत संजय शिरसाट म्हणालेत की अजित पवारांना अजित पवारांवर राग आहे का? हे शकुनी बाबा कोण? हे जे कोणी प्रश्न निर्माण करत आहे त्याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये. मी त्या भानगडीत पडत नाही. मी माझ्या खात्यापुरता पाहतो. राज्याची आर्थिक घडी कशी बसवायची हा वरिष्ठ पातळीवर विषय आहे. लाडकी बहीण योजनेत पंधराशे ते पाचशे पंधराशे ते एकवीसशे रुपये होऊ शकत नाही ही वास्तुस्थिती आहे. परंतु त्यांचा वेगळ्या अर्थाने भाऊ करतात भाव करतात. योजना बंद करणार का? आमची जी कमिटमेंट आहे ती पूर्ण करणार. राज्यावर आर्थिक भार आला आहे, भले कर्ज काढावं लागेल पण पंधराशे रुपये मिळणार एवढं मात्र नक्की, असं विधानही महायुतीचे नेते संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. मित्रांनो, अजित पवार यांच्या निधी वाटपाच्या नाराजीवरून संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिले. महायुतीमधील शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये निधी वाटपावरून वाद सुरू झालाय. अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर शिंदे गटाचे नेते व मंत्री संजय शिरसाट यांनी आरोप केला आहे. सामाजिक न्याय खाते सांभाळण्यात आलेल्या मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांच्या खात्याचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. यावर आता राजकारण चांगलंच तापलं आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मुंबईमध्ये माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना निधीबाबत मतभेद केला असल्याचा आरोपही संजय शिरसाट यांनी केलाय. त्यांच्या खात्याचे पैसे हे मंत्री आदिती तटकरे यांच्या खात्याकडे वळवले असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हणाले. लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी देण्यात आला. यामुळे प्रशासकीय रिपोर्ट कार्डमध्ये देखील आदित्य तटकरे यांच्या खात्याचा उत्कृष्ट खाते म्हणून नंबर आलाय. यामुळे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. संजय शिरसाट यांनी निधीबाबत मत व्यक्त करताना सांगितले की कोणत्याही खात्यावर अन्याय होऊ नये. जर हा पैसा अशा पद्धतीने गेला तर काही योजना ठप्प होतील. आताच आत्ताच माझं जवळपास तीन हजार कोटी देणं आहे. मुख्यमंत्री साहेबांना महिन्याभरापूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करा, जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचं आश्वासित करा. तसं पत्र त्यांना मी दिलेले आहे. त्याचबरोबर अजितदादांना सुद्धा बोलले आहे की बजेट विधिमंडळात पास केले म्हणून आता काही करता येणार नाही असं नाहीये. तुम्ही देताना पूर्ण परिपूर्ण द्या, म्हणूनच त्यांच्यावर आक्षेप आहे, असं स्पष्टीकरण मतही मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. पुढे त्यांनी लाडकी बहीण योजनेवर देखील मत मांडले. संजय शिरसाट म्हणाले की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर सरकारवर आले त्यावर आक्षेप घेण्याची गरज नाहीये. या पद्धतीने पैसे कमी करू नका, इतर अनेक मार्ग आहेत. लाडकी बहीण योजनेचे सरकारवर थोडंसं बर्डन आहे, हे सर्व मान्य करतात. ही योजना बंद होऊ नये, पैसे मिळेल पाहिजे मिळाले पाहिजे ही आमची धारणा आहे. आमदाराला निधी कमी जास्त देणं हा भाग वेगळा आहे, पण खात्याला वर्गीकरण करून पैसे दिले जातात. तुम्हाला नियमानुसार पैसे द्यावे लागतात, ते बंधनकारक आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात फाईल माझ्याकडे आहे. आपण या खात्यातून दलित अल्पसंख्याकांना सुविधा देत आहोत. आदिवासी विभाग वेगळा आहे. आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये असं त्यांना स्पष्ट सांगितले, असं स्पष्ट मतही संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. संजय शिरसाट यांनी अजित पवार यांचा उल्लेख शकुनी मामा केला असल्याची चर्चा आहे. याबाबत संजय शिरसाट म्हणालेत की अजित पवारांना अजित पवारांवर राग आहे का? हे शकुनी बाबा कोणी? हे जे कोणी प्रश्न निर्माण करत आहे त्याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये. मी त्या भानगडीत पडत नाही. मी माझ्या खात्यापुरता पाहतो. राज्याची आर्थिक घडी कशी बसवायची हा वरिष्ठ पातळीवर विषय आहे. लाडकी बहीण योजनेत पंधराशे ते पाचशे पंधराशे ते एकवीसशे रुपये होऊ शकत नाही ही वास्तुस्थिती आहे. परंतु त्यांचा वेगळ्या अर्थाने भाऊ करतात भाव करतात. योजना बंद करणार का? आमची जी कमिटमेंट आहे ती पूर्ण करणार. राज्यावर आर्थिक भार आला आहे, भले कर्ज काढावं लागेल पण पंधराशे रुपये मिळणार एवढं मात्र नक्की, असं विधानही महायुतीचे नेते संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. मित्रांनो, अजित पवार यांच्या निधी वाटपाच्या नाराजीवरून संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिले. महायुतीमधील शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये निधी वाटपावरून वाद सुरू झालाय. अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर शिंदे गटाचे नेते व मंत्री संजय शिरसाट यांनी आरोप केला आहे. सामाजिक न्याय खाते सांभाळण्यात आलेल्या मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांच्या खात्याचा निधी हा लाडके बहीण योजनेसाठी वळवला जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. यावर आता राजकारण चांगलंच तापलं आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मुंबईमध्ये माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना निधीबाबत मतभेद केला असल्याचा आरोपही संजय शिरसाट यांनी केलाय. त्यांच्या खात्याचे पैसे हे मंत्री आदित्य तटकरे यांच्या खात्याकडे वळवले असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हणाले. लाडके बहीण योजनेसाठी हा निधी देण्यात आला. यामुळे प्रशासकीय रिपोर्ट कार्डमध्ये देखील आदित्य तटकरे यांच्या खात्याचा उत्कृष्ट खाते म्हणून नंबर आलाय. यामुळे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. संजय शिरसाट यांनी निधीबाबत मत व्यक्त करताना सांगितले की कोणत्याही खात्यावर अन्याय होऊ नये. जर हा पैसा अशा पद्धतीने गेला तर काही योजना ठप्प होतील. आताच आत्ताच माझं जवळपास तीन हजार कोटी देणं आहे. मुख्यमंत्री साहेबांना महिन्याभरापूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करा, जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचं आश्वासित करा. तसं पत्र त्यांना मी दिलेले आहे. त्याचबरोबर अजितदादांना सुद्धा बोलले आहे की बजेट विधिमंडळात पास केले म्हणून आता काही करता येणार नाही असं नाहीये, तुम्ही देताना पूर्ण परिपूर्ण द्या, म्हणूनच त्यांच्यावर आक्षेप आहे, असं स्पष्टीकरण मतही मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. पुढे त्यांनी लाडकी बहीण योजनेवर देखील मत मांडले. संजय शिरसाट म्हणाले की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर सरकारावर आले त्यावर आक्षेप घेण्याची गरज नाहीये. या पद्धतीने पैसे कमी करू नका, इतर अनेक मार्ग आहेत. लाडकी बहीण योजनेचे सरकारावर थोडंसं बर्डन आहे हे सर्व मान्य करतात. ही योजना बंद होऊ नये, पैसे मिळेल पाहिजे मिळाले पाहिजे ही आमची धारणा आहे. आमदाराला निधी कमी जास्त देणं हा भाग वेगळा आहे, पण खात्याला वर्गीकरण करून पैसे दिले जातात. तुम्हाला नियमानुसार पैसे द्यावे लागतात, ते बंधनकारक आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात फाईल माझ्याकडे आहे. आपण या खात्यातून दलित अल्पसंख्याकांना सुविधा देत आहोत. आदिवासी विभाग वेगळा आहे. आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये असं त्यांना स्पष्ट सांगितले, असं स्पष्ट मतही संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. संजय शिरसाट यांनी अजित पवार यांचा उल्लेख शकुनी मामा केला असल्याची चर्चा आहे. याबाबत संजय शिरसाट म्हणालेत की अजित पवारांना अजित पवारांवर राग आहे का? हे शकुनी बाबा कोणी? हे जे कोणी प्रश्न निर्माण करत आहे त्याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये. मी त्या भानगडीत पडत नाही. मी माझ्या खात्यापुरता पाहतो. राज्याची आर्थिक घडी कशी बसवायची हा वरिष्ठ पातळीवर विषय आहे. लाडकी बहीण योजनेत पंधराशे ते पाचशे पंधराशे ते एकवीसशे रुपये होऊ शकत नाही ही वास्तुस्थिती आहे. परंतु त्यांचा वेगळ्या अर्थाने भाऊ करतात भाव करतात. योजना बंद करणार का? आमची जी कमिटमेंट आहे ती पूर्ण करणार. राज्यावर आर्थिक भार आला आहे, भले कर्ज काढावं लागेल पण पंधराशे रुपये मिळणार एवढं मात्र नक्की, असं विधानही महायुतीचे नेते संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. मित्रांनो, अजित पवार यांच्या निधी वाटपाच्या नाराजीवरून संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिले. महायुतीमधील शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामध्ये निधी वाटपावरून वाद सुरू झालाय. अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर शिंदे गटाचे नेते व मंत्री संजय शिरसाट यांनी आरोप केला आहे. सामाजिक न्याय खाते सांभाळण्यात आलेल्या मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांच्या खात्याचा निधी हा लाडके बहीण योजनेसाठी वळवला जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. यावर आता राजकारण चांगलंच तापलं आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मुंबईमध्ये माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना निधीबाबत मतभेद केला असल्याचा आरोपही संजय शिरसाट यांनी केलाय. त्यांच्या खात्याचे पैसे हे मंत्री आदिती तटकरे यांच्या खात्याकडे वळवले असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हणाले. लाडके बहीण योजनेसाठी हा निधी देण्यात आला.
यामुळे प्रशासकीय रिपोर्ट कार्डमध्ये देखील आदित्य तटकरे यांच्या खात्याचा उत्कृष्ट खाते म्हणून नंबर आलाय. यामुळे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. संजय शिरसाट यांनी निधीबाबत मत व्यक्त करताना सांगितले की कोणत्याही खात्यावर अन्याय होऊ नये. जर हा पैसा अशा पद्धतीने गेला तर काही योजना ठप्प होतील. आताच आत्ताच माझं जवळपास तीन हजार कोटी देणं आहे. मुख्यमंत्री साहेबांना महिन्याभरापूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करा, जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचं आश्वासित करा. तसं पत्र त्यांना मी दिलेले आहे. त्याचबरोबर अजितदादांना सुद्धा बोलले आहे की बजेट विधिमंडळात पास केले म्हणून आता काही करता येणार नाही असं नाहीये. तुम्ही देताना पूर्ण परिपूर्ण द्या. म्हणूनच.